नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
सकाळच्या STचं रिझर्वेशन केलेलं होतं. स्टँडवर लोकांची गर्दी होती. गाड्यांवरच्या पाट्या पाहत लोक आपापल्या गाडीचा शोध घेत होते. लहान मुलांची रडणी चालली होती. आवारात स्वच्छतागृह होतं, पण तिथे लोकांची खूप गर्दी होती. सर्वत्र एक चमत्कारिक वास भरून राहिला होता. आपण STने प्रवास जवळजवळ कधीच केलेला नाही, सोनालीच्या ध्यानात आलं. शिवाय गेल्या 3 वर्षात तिने एक वेगळंच समृद्ध, स्वच्छ, शिस्तबद्ध आयुष्य अनुभवलं होतं. तिला त्या आवारातल्या बेशिस्तीचा राग आला. संमिश्र दुर्गंधीची शिसारी आली. पण तिने आपली प्रतिक्रिया स्वतःपाशीच ठेवली, कारण आसपासचे एकमेकांना निरोप देणारे, निरोप घेणारे, बायका मुलांची सोय करू पाहणारे यात्री होते. त्यांचं हे रोजचंच आयुष्य होतं. त्याबद्दल मनात राग किंवा तिरस्कार किंवा कीव आणणं हा मूर्खपणा होईल. तिला उमगलं. कोणीही मूर्ख नव्हतं, अव्यवहारी नव्हतं, फक्त सगळे असहाय्य होते. त्यांची गाडी वेळेवर सुटली. सोनालीची जागा खिडकी शेजारीच होती. शहर एकदा मागे गेल्यावर बाहेर विस्तीर्ण देखावा आला. किती वेळ लागणार आहे आपल्याला? तिने आईला विचारलं. संध्याकाळ तरी होणारच. बाबांना माहीत आहे की आपण येणार आहोत ते? हो, माहीत आहे की, आधीच ठरलं होतं आमचं. बाबा स्टँडवर येणार आहेत. नाही, आई हसत म्हणाली. नाही? अगं, आपल्याला स्टँडवर उतरायचंच नाहीये. श्रीवर्धन सोडलं की पुढे 4-5 मैलांवर फाटा लागतो, तिथे बस थांबेल. बाबा जीप घेऊन आलेले असतील तिथे. अगं बाई, म्हणजे आजीचं गाव अगदीच लहान आहे तर. कसलं गाव? वाट सरळ आजीच्या वाडीवरच जाते. अगं बाई, म्हणजे? सोने, आता गपचिप बस, प्रत्यक्षात डोळ्यांनीच पाहशील सगळं काही, आई दटावत म्हणाली. पण अर्थात बोलताना ती हसत देखील होती. गावागावात गाडी थांबत होती. उतारूंची चढ उतार होत होती. गाडीभोवती विक्रेत्यांचा गराडा पडत होता. सोनाली काही सामाजिक आर्थिक व्यवस्थेचा अभ्यास करायला आलेली नव्हती. सर्व काही वेगळं आणि नवीन होतं. तिचं कुतूहल त्रयस्थाचं होतं.
12 वाजता गाडीने जेवणासाठी अर्ध्या तासाचा हॉल्ट घेतला. आईने बरोबर थर्मसमध्ये चहा आणला होता. सँडविच होते, गोड्याच्या वड्या होत्या, गार पाणीसुद्धा होतं. अरुंद रस्त्यावरची नागमोडी वळणं घेत गाडी घाट चढली. माथ्यावरची गार हवा होती, सोसाट्याचा वारा होता. मग गाडी जराशी घाटातून उतरली तशी हवा दमट व्हायला लागली. खिडकीजवळची सीट असून सुद्धा शरीरावर घामाच्या धारा वाहायला लागल्या. श्रीवर्धन लागल्यावर आई नको नको म्हणत असताना सुद्धा सोनाली खाली उतरली आणि स्टँडवरच्या हॉटेलमध्ये तिने गारीगार कोका कोला घेतला. तिला माहीत होतं हा गारवा क्षणिक आहे, पण उकाडा सहनच होत नव्हता. गाडी सुटायच्या अखेरच्या क्षणी ती वर चढली. प्रवासाचा शेवटचा टप्पा. ती मनाशी विचार करत होती. 10-12 मिनिटांनंतर आईने उतरायची तयारी सुरू केली. आईने बहुधा आधीच कंडक्टरला सांगितलं असावं, कारण त्यांच्या फाट्यापाशी गाडी थांबली. प्रवासात मध्येच उतरणाऱ्या या दोघींकडे, विशेषतः जीन्स पॅन्टमधल्या सोनालीकडे सगळ्यांच्या नजरा जरा नवलाने वळल्या, तर त्यात नवलच नव्हतं. गाडी निघून गेली. सोनाली आईकडे जरा नवलाने पाहत होती. आई ते ज्या रस्त्याने आले त्या दिशेला पाहत होती. ती बघ जीप आली, आई म्हणाली. जीप सोनालीचे वडील गोविंदराव चालवत होते. जीप थांबताच सोनालीला दिसलं की शेजारच्या सीटवर रघुमामा बसला होता. गोरापान, नकेला, उभ्या चेहऱ्याचा, शरीराने किरकोळ. तो चटदिशी उडी मारून खाली उतरला. गोविंदराव मात्र सावकाश जीपमधून उतरले. सोनालीकडे पाहत रघुमामा म्हणाला, अरे गोविंदा, ही सोनाली चांगलीच उंच झाली की रे. सोनालीने त्या दोघांना वाकून नमस्कार केला. गोविंदरावांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि अभिमान लपून राहत नव्हता. कशी काय झाली ट्रिप? इथली नाही ग, अमेरिकेहून परततानाची. बाबा, त्या 10,000 मैलांपेक्षा हे 150-200 मैल जास्त कंटाळवाणे गेले हो. रघुमामाने त्यांच्या बॅगा उचलल्या होत्या. तो म्हणाला, सोने तू बस पुढे, आम्ही दोघं मागे बसतो. बाबा तुम्ही का आलात? दादा का नाही आला जीप घेऊन? तुझा दादा, वहिनी आणि मामी कालच परत गेले. परत गेले? मला न भेटताच? दादाच्या मुलांच्या शाळा आहेत, मामीचीही नोकरी आहे. बाबा म्हणाले, आता इथे आहेसच, गाठ पडेल.
मी खरं काय ते सांगतो, रघुमामा म्हणाला. आनंदाला आणि त्याच्या बायकोला वाडीवर राहायला आवडत नाही आणि सोने, तुझ्या मामीचंही तेच कारण आहे. मला काहीच समजत नाहीये. चढ आता गाडीत, बाबा म्हणाले. सगळे गाडीत बसल्यावर त्यांनी गाडी रिव्हर्स घेतली आणि मग वाडीकडे जाणारा फाटा घेतला. हा रस्ता कच्चा होता. गाडी सांभाळून चालवावी लागत होती. सोनाली मनाशी विचार करीत होती, फक्त गाडीवाल्यांसाठीच का वाडीला जाणं शक्य होतं? समजा कधी चुकामुक झाली. मग तिचं लक्ष बाहेर गेलं. बाहेरचा देखावा आता एकदम वेगळा झाला होता. इतका वेळ ती हमरस्त्यावरून येताना दोन्ही अंगांना नारळ सुपारीच्या बागा पाहत आली होती, पण हा रस्ता तर अगदी पांढऱ्या रेताड जमिनीतून जात होता. बाबांनी घड्याळ पाहिलं. मग त्यांनी गाडीचा वेग वाढवला. खड्ड्यांच्या रस्त्यावर जोरजोराचे धक्के बसायला लागले. रघुमामा मागच्या खिडकीतून पुढे पाहत होता. गोविंदा, जरा घाई कर, तो म्हणाला. सोनालीला कशाचाच अर्थ समजेना. एक छोटासा चढ चढून गाडी वर आली आणि समोर पाणी पसरलेलं होतं. बाबा, ती एकदम म्हणाली. बाबांनी गाडीचा वेग कमी तर केला नाहीच, जरासा वाढवलाच. बाबा, सोनाली पुन्हा म्हणाली. गाडी पाण्यात शिरली. पाणी जास्त खोल नव्हतं, जेमतेम फुटभर असेल. दोन्ही बाजूंना पाण्याचे उंच फवारे उडत होते. पाण्याचा विस्तार चांगला 200-250 फुटांचा असावा. शेवटी गाडी एकदाची पाण्यातून बाहेर आली. 100-125 फूट पुढे गेल्यावर बाबांनी गाडी थांबवली. ते खाली उतरले. सोनालीलाही त्यांनी खाली उतरायची खूण केली. रघुमामा आणि आई खाली उतरलेच होते. दिवसा अखेरच्या संधीप्रकाशात ते चौघेजण समोरच्या पाण्याकडे पाहत होते. बाबा, तुम्ही केवढा मोठा धोका पत्करला होतात. अगं, जरासा उशीर झाला एवढंच. ही संध्याकाळची भरती आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा खाडीला भरती येते आणि वाडीची वाट पाण्याखाली जाते. तेवढा वेळा सांभाळल्या की झालं. तुमचं एक ठीक आहे, तुमच्यापाशी गाडी आहे, पण बाकीच्यांचं काय? कोण बाकीचे? गावातले आणखी कोणी कोणी येणारे जाणारे असतीलच ना? कसलं गाव? गाव भीव काही नाहीये. मला तर काहीच समजत नाहीये. न समजायला काय झालंय? इथे फक्त तुझ्या आजीचीच वाडी आहे, बाकी कोणीही नाही. पण असं कसं असेल? आहे, आणि तू प्रत्यक्षात पाहशीलच.
गाडीकडे परत येता येता रघुमामा म्हणाला, अगं सोने, ही डावीकडे दिसते ना ती खाडी आहे. तुझ्या आजीच्या वाडीच्या दोन्ही अंगांना खाडी आहे आणि भरती आली की सगळ्या वाडीलाच पाण्याचा वेढा पडतो. तिथे आसपास शेती, बाग, मशागत यासाठी जमीनच नाहीये. पण इतक्या अगदी टोकाला येऊन राहणारे होते तरी कोण? आपले पूर्वज, दुसरे कोण? माझी आई या वाडीवर सून म्हणून आली तेव्हाही तिथे तिसऱ्या चौथ्या पिढीचा राबता होता आणि इतक्या वर्षापूर्वींचा इतिहास कोणाला माहिती आहे? चला. कच्च्या रस्त्यावरून गाडी पुढे निघाली. 1.5-2 मैलांचं अंतर कापल्यावर मग रस्त्यावर दगडांची वरवंड लागली आणि वरवंड ओलांडून गाडी पुढे आली आणि एका इमारतीसमोर येऊन उभी राहिली.